ए, तिकडे थांब, इकडे नको येऊ.
लय जुनं हत्यार पाठवलं मामानं आता बाहेर.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत नगदवाडी एरियात. आमचे मामा आहे अंबादास मामा गाडेकर यांनी फोन केला होता. त्यांच्या विहिरीमध्ये इथं दोन साप दिसलेले आहेत तिथं दगडाच्या ठिकाणी. तर त्यांनी फोन केला त्यावेळेस तिथं दोन होते. आता ते दगडांमध्ये गेलेलं, आपण त्याला सुरक्षितरित्याने काढू बाहेर आणि पर्यावरणामध्ये सोडून देऊ आपण.
मामा या.
सध्या धामण जातीच्या सापांचं मिलन पिरियड चालू आहे, त्याच्यामुळं एका ठिकाणी दोन दोन असतात. ते विहिरीमध्ये त्या बगदाडामधून पडले असं तिथं नंतर त्या दगडाच्या ठिकाणी अटकले वाटतं, ते कारव्याला जाऊन बसले. तर बघू आपण तिथं कोणत्या प्रकारचं साप आहे तिथं. ते दोन्ही पण साप धामणे त्यांनी बघितलेले, राखण ठेवेल होते माणूस.
रानात.
हो. एव्हा चिवड्याच्या अख्खं स्पष्ट दिसत.
गेले बोला. झाली सुट्टी जेवायला. हा, जाऊ दे मग काय.
एखादा दगड डाव चढून पहा ना.
नाही, ते दगड जाऊ जाळे तेव्हा ती दिसत होती ना, ती दिसायची बंद झाली. ती बारीक आहे वाटतं ना, बारीकमुळं.
पहिली.
मित्रांनो, थोडंसं मेहनत करून एक बिग साईजमध्ये रॅट स्नेक कापून वरती काढलेली बघू शकतात, 7.5-8 फुटाच्या आसपास. ते पण घाबरते. धरा, आडवा धरा.
हा, त्याच्यावर धरू का? लालू धर रे आता.
आडवा.
तो लालू पाय कुठे गेला?
नाही नाही, गंमत पाहिजे तो.
दामीन लय चप्पा राहते.
काढा वर कोणता?
नाही, आपल्याला नाही केलं.
माझ्याकडे फोटो मी फोटो काढून घेतला पण.
बरोबर काळी पिशी त्यांची.
एक बिग साईज मध्ये ब्लॅक हा.
मामा सुटन.
7.5 फुटाच्या आसपास आहे.
डायरेक्ट 9 फूट आहे ती.
जादा मोठे आहे हो.
एक काढलेली, एक काढून बघू बघू.
अरे.
बॅगेत पॅक करू आता.
इकडे.
त्यांना काही नाही करत भाऊ, आपल्याला तर अवघडच आहे.
हे चालू व्हायला आहे ना पण तुमचं शूटिंग.
हा, रेड, त्याच्यावर रेड मार्क येतो का खाली?
हा, रेड लागेल.
वाजत कसं पाहते.
हे जवळ आहे, जवळ इकडे.
जवळ आहे. जा जवळ.
धरेल.
पॅक जरा भाऊ.
ए, तिकडे थांब, इकडे नको येऊ.
लय जुनं हत्यार पाठवलं मामानं आता बाहेर.
पॅक केलं रे आता. किती जायचं नाव घ्या ना. बिग साईज आहे.
पिशवी लहान झाली.
9 फूट असेल ते.
मोठे आहे ना, जाईन ते.
डायरेक्ट.
कुठं? नाही, ते काळं
एक काढलेली, आता दुसरी पण एक काढू आपण.
निघान कधी?
हा.
मग निघाल ते.
भाऊराव, ये जवळ जवळ जवळ.
हा, माझ्याकडे तुम्ही माझ्याकडे देऊ राहिले.
हातात धरून ठेव. अरे, कस काय पिशीत शिरत असेल बुवा ते.
ते बारीक असेल तर ते घुसला असेल मध्ये कुठतरी.
आता आता सोपं जाईन काढायला ती.
आता मोठी झाली ती.